लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मिरज शहरातून पोलिसांचे संचलन. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मिरज शहरातून पोलिसांनी पथसंचलन केलं. छत्रपती शिवाजी महाराज रोडवर संचलन करण्यात आले. अपर पोलीस अधीक्षक रितू खोकर, पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा, पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर, पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव, पोलीस निरीक्षक अविनाश पाटील यांच्यासहित पोलीस अधिकारी कर्मचारी यावेळी उपस्थित होते. लोकशाही बळकट करण्यासाठी सर्वांनी मतदान करा, असं आवाहन अपर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांनी केले.
आज आम्ही मिरज विधानसभा संघात रूट मार्च घेतलेला आहे. तसेच इथे पण सांगलीमध्ये आणि बाकी जे जिल्हा आहे तिथे पण route march, confidence building measure चालू आहे. 7 मेला आपल्याकडे वोटिंग आहे, तर सर्व मतदात्याला हे आव्हान आहे की जास्तीत जास्त वोटिंग करायचे. धन्यवाद.